भावांनो, तिने तिचा प्रियकर अंकुश पाठक आणि कल्लू यांच्या सांगण्यावरून माझ्या विरोधात खोटा खटला दाखल केला. ही महिला खूप खोटारडी आहे. मी माझ्या मुलांची शपथ घेतो की तिने खोटा खटला दाखल केला. ती अनेक मुलांसोबत हॉटेलमध्ये राहिली, असं म्हणत बायकोला भर रस्त्यात नवऱ्याने थेट फेसबुक लाईव्ह वर जाऊन व्हिडिओ बनवत गोळ्या झाडल्या. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. शुक्रवारी दुपारी दीड वाजता मध्य प्रदेशातील gwlher शहरात एका हादरवणारी घटना घडली. gwlher मधील रूप सिंग स्टेडियम रोडवर अरविंद परिहारने फेसबुक लाईव्ह वर नंदिनी त्याची बायको हिला देशी बनावटी पिस्तूलने डोक्यात आणि छातीत चार गोळ्या झाडल्या. त्यानंतर तो तिच्या मृतदेहाजवळ जाऊन बसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत असताना त्याने त्यांच्यावरही हल्ला केला. अरविंदने वारंवार रस्त्यावरील लोकांना पिस्तूल दाखवत लोकांना दूर राहण्याची धमकी देत होता. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. अरविंदची चौकशी केली तेव्हा त्याने नंदिनीवर दहा महिन्यांपूर्वी सुद्धा त्याने एक प्राणघातक हल्ला केला होता. परंतु अरविंदने हे एवढं मोठं टोकाचं पाऊल का उचललं असेल? पोलीस तपासातून हे समोर आलं की नंदिनीचे हे पाचवे रिलेशनशिप होते. झाशीतील चिरगाव येथे पहिले लग्न दहा वर्षांपूर्वी दतिया येथील लांज गावातील गोटीराम केटवशी झाले होतं आणि त्याच्यापासून तिला एक मूल आहे जो की आता झाशीमध्ये त्याच्या आजोबासोबत राहतो. परंतु त्या लग्नानंतर तिच्या पतीचा मित्र छोटू केवट, निमलेशन सेन आणि फिरोज खान याच्याशी अवैध संबंध होते. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये नंदिनीने तिच्या चौथ्या प्रियकरासोबत मिळून तिसरा प्रियकर निमलेश सेन याची हत्या केली. या प्रकरणामुळे ती चार वर्ष सहा महिने तुरुंगात राहिली. यानंतर दोन हजार बावीस मध्ये सुटका झाल्यानंतर gwlherला आली आणि तिथे तिने ब्युटी पार्लर उघडलं आणि त्याच वर्षी नंदिनीची भेट झाली अरविंद परिहरणशी. दोघे प्रेमात पडले आणि दोन हजार तेवीस ला त्यांनी विवाह केला. अरविंदचे हे तिसरे लग्न होते. हे दोघे लग्नानंतर दूर राहत होते. लग्नाच्या काही महिन्यातच त्या दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. याबाबत नंदिनीने अरविंद विरोधात गुन्हा देखील दाखल केला होता. गुन्हा दाखल करून शुक्रवारी नंदिनी त्या दिवशी कुल्लू आणि अंकुश सोबत रिक्षामध्ये बसून जात होती तेव्हा अरविंद दुसऱ्या रिक्षातून तिचा पाठलाग करत होता. रस्त्याच्या मध्ये थांबून तिच्यावर हल्ला केला तेव्हा तिच्यासोबत असणारे दोघेही जण पळून गेले. अरविंद सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि या प्रकरणाची सखोल तपासणी सुरू आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच हटक्या कहाण्या जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा.